बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. शेतकरी नेते रविकांत तुपकर हे बुलढाणा लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. त्याआधी त्यांनी जिल्हाभरातील आलेल्या हजारो शेतकऱ्यांना सभेमध्ये संबोधित केले आणि शेकडो शेतकऱ्यांसह शहरातून बैलगाडीतून रॅली काढत ते जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचले.
बोलून घ्या आपण.
ताई, कोणाला पाहिजे आणखी सांगा. अर्जुन भाऊ, चला. अर्जुन भाऊ कोण आहे?
मी तुमच्या स्वार्थासाठी एकत्र का येत नाही, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाच्या प्रश्नावर जर तिकडचे शेतकरी ऊसाच्या प्रश्नावर ऊसवाल्या माणसाला मतदान करत असतील पक्ष सोडून, तर तुम्ही लोक तुमच्यासाठी लढणाऱ्या माणसासाठी पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून एकत्र येऊ शकता की नाही?
हलकीवाले, हलकीवाले, ऑटोच्या मागे या. हलकीवाले, ऑटोच्या मागे या. हलकीवाले, हलकीवाले, ऑटोच्या पाठीमागे या. हलकीवाले.
हा तर व्हिडिओमध्ये यासाठी आहे फंड तो.
हळू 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 भाऊ हळू.
अरे काय झालं?